मराठी परिषद संलग्न डिजिटल मीडिया परिषदेच्या सोलापूर जिल्ह्यातील नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीबाबत संस्थापक SM Deshmukh यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली रविवारी हॉटेल ऐश्वर्या येथे बैठक संपन्न झाली. त्या बैठकीत सर्वानुमते जिल्हाध्यक्षपदी आज तक news चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी विजयकुमार बाबर यांची, तर जिल्हा संघटकपदी जय महाराष्ट्र news नेटवर्कचे जिल्हा प्रतिनिधी रवी ढोबळे यांची निवड करण्यात आली. या निवडीचे नियुक्तीपत्र प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे आणि ज्येष्ठ पत्रकार भगवान परळीकर यांच्या हस्ते त्यांना देण्यात आले. याप्रसंगी मराठी परिषद संलग्न डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांनी संघटनेचा उद्देश स्पष्ट करत डिजिटल मीडिया पत्रकारावर होणारे हल्ले व अन्याय याबाबत आवाज उठवण्याची गरज असून डिजिटल मीडियात काम करणाऱ्या पत्रकारांना अधिस्वीकृती मिळण्यासाठी संघटनेचा मानस असल्याचं मत यावेळी व्यक्त केलं. अन्य कार्यकारिणी याप्रमाणे: उपजिल्हा संघटक लक्ष्मीकांत शिंदे, Lokdarshan Marathi news channel, Prasad Diwanji, Deepak Shiralkar, Vinod Nanavare, Appa Bansode, Shilratna Ingale, Ratnadeep Sonawane, Yasin Shaikh, Vaibhav Gangane, Yash Gurav, Amar Humnabade, Pramod Tup Samudre, Rohan Shriram, Vikrant Kalekar, Shivanand Yerte आदी पदाधिकाऱ्यांची यावेळी सर्वानुमते निवड करण्यात आली.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.